हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि आज उपवास वगैरे सुटतात. तर आता मी तर घरी आलेली आहे, जेवायला आली होती, पण म्हटलं सर्व तिथं पद्मावतीच्या मंदिरात जाऊ आणि देवीचं दर्शन वगैरे घेऊन येऊन त्याच्यानंतर उपवास सोडू. तर तिथे बघू शकता मिस्टरनी चाललेली आहे. तर फुलं वगैरे घेतले, फुल, अगरबत्ती आणि प्रसाद घेतले. प्रसाद साखरच घेतली. चला मग आता तुम्हाला दाखवते पद्मावतीचं मंदिर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, भेटू थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज होता नवरात्रीचा शेवटचा दिवस, आज होती नवमी. तर म्हटलं चला मी आज आता उपवास वगैरे सोडायचे होते. तर तुम्ही कधी सगळ्यांनी उपवास सोडले नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आज इथं नव नवमी होती तर कामाला गेली, कामावून घरी आली जेवण्यासाठी. सकाळीच निवद वगैरे दाखवला, घरच्या देवीची ओटी भरली. परत आता इथे गावामध्ये एक पद्मावती देवी म्हणून मंदिर आहे, तर त्या मंदिरात मी चालली होती. म्हटलं कसं देवीचं पाया पडल्याशिवाय उपवास नाही, नाही सोडायचा किंवा आहे जवळ आणि होता वेळ जाण्यासाठी, म्हणून म्हटलं चला. तर आता इथे एक वाजला होता आणि मिस्टर पण घरी होते, तर त्यांना म्हटलं चला आपण पद्मा पद्मावतीला जाऊ आणि पाया वगैरे पडून येऊ आणि मग तिच्यानंतर उपवास वगैरे काय असतात ते सोडून घेऊ. तर ते म्हणे ठीक आहे म्हणे, चल म्हणे. तर आता इथे आम्ही फायनली अगरबत्ती, फुलं वगैरे घेतलेले, थोडंसं क प्रसाद पण घेतला होता. पण आता बघू पुढे काय होतं, दर्शन झालं तर ठीक आहे. मग मला आठवलं अर्ध्यामध्ये की अरे आज भरपूर गर्दी असेल आणि एक तासामध्ये माझं येणं जाणं होईल का, तिथे माझं दर्शन होईल का. तर तुम्ही सगळ्यांनी ना व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि शेवटी फायनली काय झालं शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि म्हणतात ना की एखादी गोष्ट जर घडायची असली तर ती घडते. पण माझं अचानकच आलं तर लक्षात की चला जाऊ दे म्हटलं, आज शेवटचा दिवस आहे, एवढ्या नऊ दिवसातून आपण एकदाही एका देवीच्या मंदिरात गेलेलो नाही आहे. आणि सारखं माझा पण कंटिन्यू जॉब चालू होता. तर फायनली आम्ही इथं मंदिराजवळ पोचलो आणि तिथे दुकान लागलेलं होतं जे काही ओटीचं सामान भेटतं ते. तर तुम्ही बघू शकता इथे मी ना मस्त ताट वगैरे घेतलेलं आहे ओटीचं. आणि गर्दी पण बघू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात अशी गर्दी आहे. समोर तुम्हाला सगळं दिसेलच. आणि मंदिर पण कशा प्रकारे सजवलेलं आहे, कशा प्रकारे बनवलेलं आहे, सगळं तुम्ही मस्तपैकी बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता जास्त उशीर न करता जाऊया पुढे. तर इथं बघू शकता मी इथं ताट वगैरे मस्त जे काही ता आपलं होतं ताट ओटीचं आणि ते घरच्या देवीची पण ओटी वगैरे भरलेली, तो तो पण फोटो मी समोर ॲड करून देईल. सकाळी पण म्हणजे जी आपली घरामध्ये देवी असते त्या देवीची. आणि इथे बघू शकता ता तर मी ना इथे फायनली ते ओटीचं सामान वगैरे हे केलं की म्हणजे सामान वगैरे मी हातामध्ये घे घेतलं, पूजा वगैरे केली आणि तिथे ता तांदूळे आहे तिथे पण हे केलं. मग माझं सारखं मनात यायचं होतं की एवढी गर्दी आहे, लवकर म्हणजे दर्शन होईल का नाही होईल, नाही होईल का नाही होईल, असं सारखं मनात चालू होतं. पाच एक मिनटं मी तो विचार करतच उभे राहिले. म्हटलं जावा का का ताट करावा वापस. मग म्हटलं जाऊ दे, फायनली the म्हणजे झालं तर झालं दर्शन, झालं तर झालं म्हटलं उशीर. तर तुम्ही तर बघू शकता मी शेवटी लाईनीमध्ये लागले. म्हटलं झालं तर झालं, म्हटलं उशीर जाऊ दे, देवासाठी नाही बोलणे खायचे तर कोणासाठी. कामं हे कायमच आहे, काम कधी सरत नाही, पण सण सूद दुःख सुख देवधर्म कधी करायचे म्हटलं. तर इथे मी असं मन घट्ट करून पूर्ण फायनली आली होती. म्हटलं जाऊ दे, झालं तर झाला उशीर, काय नाही, दोन शब्द देव पण बोलते ऐकून गेले.
सुंदर तुमचे नाव ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. सुंदर सुंदर तुमचे नाव ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
पण काय नाही, देवीच्या कृपेनं व्यवस्थित झालं, मस्त नंबर लागला. तर मी फायनली चालले होते आणि इथे छान छान असे भजन चालू होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर इथे मस्तपैकी छान असे फायनली भजन वगैरे चालू होते आणि छान असं वाटत होतं. मंदिर पण खूप छान प्रकारे सजवलेलं होतं. आणि आता शेवटचा दिवस होता, तर शेवटी मी आज मंदिरात आले आणि देवीचं दर्शन घेऊनच मी ओटी वगैरे भरली. आणि गर्दी पण भरपूर आहे, मंदिर खूप छोटंसं आहे, तर जास्त जाण्यासाठी मार्ग नव्हता. एकाच दरवाजाने जायचं आणि लगेच फिरायचं वापस. जे ज्या ज्या लोकांनी पद्मावती मंदिर बघितलेले आहे त्यांना माहिती आहे. पण छान मंदिर आहे, मस्त आहे. आणि फायनली देवीची आज मी ओटी पण भरली आणि माझे माझे घरी मस्त बघू शकता. म्हणजे झालं लवकर तरी आम्हाला किती दर्शनासाठी अर्धा वीस मिनटं तरी लागले, वीस वीस पंचवीस मिनटं लागले, म्हणजे पाऊण तास तर लागलाच. जशी मी घरात आले ना तसंच मिस्टरांना सांगितलं, म्हटलं चला आपण जाऊ. ते इथं बघू शकतात मस्त देवीचं हे आहे, सगळ्या बायकांचं ओटी वगैरे भरत आहे. मी जसं ते ताट वगैरे घेतलं ना तसंच तिथं ठेवलं आणि पाया पडून लगेच बाहेर आले, कारण की गर्दीच भरपूर होती. आणि नंतर मला जॉबवर पण जायचं होतं, कारण की आता मी वेळात वेळ काढून आली होती देवीसाठी आणि हा वेळातून वेळ काढावाच लागतो. तर चला फायनली अशा प्रकारे झालेले माझं संपूर्ण दर्शन. तर कसा वाटला आजचा संपूर्ण vlog तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघू शकता त्यांनी बाहेर पण मस्त पोस्टरवरती त्या देवीचं तुळ म्हणजे तुळजा भवानी का महालक्ष्मी वाटतं त्यांचा फोटो वगैरे बनवून मस्तपैकी असं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. आणि कसं दिसतंय संपूर्ण नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे थोडेफार फोटो, थोडेफार व्हिडिओ आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी होती. नॉर्मली छोटंसं मंदिर पण सुंदर आहे आणि इथे म्हणजे आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊ, वेळ आहे तर मी अशा प्रकारे दर्शन वगैरे घेतलं.
असं वाटत होतं की दर्शन नाही होणार, पण फायनली झालेलं आहे. मग आता घरी जाते, उपवास वगैरे सोडते आणि त्याच्यानंतर जॉबला जायचं, कारण की आता फक्त थोडाच वेळ बाकी आहे, म्हणजे तरी वीस मिनटं बाकी आहे.
सव्वा दोनला जाऊ आपण, टेन्शन घेऊ.
तर चला जाऊ द्या, काही का होईना, शेवटच्या दिवशी का होईना पण दर्शन झालेलं आहे.
सव्वा दोन दहा जाऊ आपण.
तर चला भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा.
हम्म. कसं व्हिडिओ कसं व्हिडिओ
हे बघू शकता पाटाचं पाणी
उलट कर कॅमेरा, उलट कर.
करते ना,
हम्म, असं बोल.
आणि हे सगळं पद्मावतीचं आहे पाटाचं पाणी. तिकडे मंदिर बघू शकता. चला.
फायनली अशा पद्धतीने झालं मस्तपैकी आमचं दर्शन. असं बनवलं होता आजचा बेत. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.